जय भीम. आपण बघत आहात loknayaknews. संपादक ऋषिकेश संजय बोर्डे. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी समाजसेवक तेजस अशोक चंदनशिवे व त्यांच्या पत्नी समाजसेविका तृप्ती तेजस चंदनशिवे यांनी चैत्यभूमी येथे जाऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण अभिवादन केले.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझ्या संस्थेच्या वतीने त्रिवार अभिवादन करतो. मी आपली जी संस्था आहे, मी समाजसेवक तेजस चंदनशिवे यांच्या वतीने, माझ्या पूर्ण चंदनशिवे परिवाराच्या वतीने सर्व भारतीय नागरिकांना, या बौद्ध बांधवांना अभिवादन करतो आणि करतो. खरोखर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले जे संविधान आहे, खूप काही गोष्टी आहेत. महिलांना आरक्षण आहे. आम्हाला जे गळ्यामध्ये मटकं आणि पाठीला जे झाडू व जे 24 तास होते, 24 तासाच्या निमित्त जे 8 तास केले बाबासाहेबांविषयी खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत आणि त्यासाठी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. बस एवढं बोलतो. जय भीम. नमो बुद्धाय.